त्यांना माझं उत्तर आहे की मालुंजाचा टेल टँक भरण्यासाठी आपण एस्केप मंजूर केला आणि त्या एस्केपच्या माध्यमातून दर आवर्तनामध्ये दरवेळेस मालुंजाचा टेल टँक आता भरलेलाच राहणार. अरे ज्या गावाने आम्हाला भरभरून दिले, त्या गावाने आमची झोळी भरली, त्या गावात टाकी आम्ही रिकामी ठेवू का, हा विचार या ठिकाणी आम्हाला करावा लागतो. आमचं राजकारण एका दिवसाचं नाही, आमचं राजकारण एका क्षणाचं नाही. शेवटच्या श्वासापर्यंत या संगमनेर तालुक्याच्या माय भगिनींचं संरक्षण करणं, यांचे प्रश्न सोडवणं ही आमची जबाबदारी आहे आणि ती शेवटपर्यंत आम्ही करत राहू. आणि म्हणून माझी सगळ्यांना हात जोडून विनंती, जी घटना झाली ती दुर्दैवी होती आणि म्हणून हे भांडणं थांबले पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आम्हाला नीट विकास करू दे. चाळीस वर्ष तुम्ही जनतेला वेठीस धरलं, चाळीस वर्ष तुम्ही तालुक्याला पाणी देऊ शकले नाही. आज आमच्याकडे संधी आहे, पांडुरंगाने आम्हाला निवडले. आम्ही भोजापूर चाळीच्या प्रत्येक गावाला वर्षानुवर्ष स्वातंत्र्यानंतर आज पहिल्यांदा पाणी पोचलं. पारेगावला पहिल्यांदा पाणी पोचलं, सोनोशीला मी पाणी भरून दिलं, नानस दुमाळा झालं, तिगावला पहिल्यांदा पाणी पोचलं. एवढंच नाही पण एक महिन्यामध्येच आमदार अमोल खताळ यांच्या पुढाकाराने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून भोजापूर चारीचं तीस कोटी रुपयाचं भूमिपूजन देखील आपण करणार आहोत. त्यानंतर मला चाकूरच्या उपसा जलसिंचन योजना करायची. पाच वर्ष काही ठेवत नाही, एकदा गाडी हातातून सुटली आता परत हाती लागू देत नाही. मला चाकूरचे लोक विचारत राहतात कधी येणार कधी येणार, म्हटलं उपसा जलसिंचन योजना मंजूर झाल्याशिवाय गावात पाय ठेवायचं नाही. माझा तो स्वभावच नाही. जो शब्द आपण विधानसभेला दिला, जो शब्द सर्वसामान्य लोकांना दिला, तो शब्द पूर्ण केल्याशिवाय जाण्यात मजा नाही. राजकारण नाही तर काय अर्थ? जर मंत्री होऊन तुम्हाला पाणी देऊ शकलो नाही तर काय कोण खाते त्या मंत्रीपदाला? मंत्रीपद फक्त लाल दिवा फिरवण्यासाठी नाही, मंत्रीपद फक्त भोवती दावे करण्यासाठी नाही, मंत्रीपद फक्त लग्न अटेंड करण्यासाठी नाही, मंत्रीपद फक्त हसण्यासाठी नाहीये, मंत्रीपद काम करण्यासाठी असतं. मंत्री हा हसला नाही तरी चालेल, पण त्याच्या मतदारसंघातले लोक हसत राहिले पाहिजे, हे आमचं काम आहे आणि ते काम आम्ही करून दाखवू. तुमच्या तालुक्यात दुर्दैवाने उलट घडत गेलं, मंत्री हसत होते आणि जनता रडत होती, पण ते आपल्याला का या संगमनेर विधानसभेमध्ये, या मालुंजा गावामध्ये, या परिसरामध्ये बदलून काढायचं आणि त्यासाठी आपण मिळून काम करू. आपण सर्वजण ज्या उत्साहामध्ये या ठिकाणी आलात, सहा वाजून पाच मिनिटं झाले.